ऋतू झाली गेली गोष्टी ती विषय सोडून आता ये माघारी. आम्ही मी तुला लय रिक्वेस्ट केलं, मी आता मग परत दुसरा लग्न करायचं डिसिजन घेतलंय ती मी माघारी घेतो, पण तू ये माघारी. कसं आहे ना, उगा ना आपल्या नात्यात चांगलं आहे तर चांगलंच राहू दे, नात्यात आपल्या दुरावा आणू नको तू. आणि तू काय म्हणली होती, आईनं तुला बोलायला पाहिजे होतं, तर आई पण आली, आई आईचं पण ऐक जरा थोडंफार.
हा आता काय कर, झालं गेलं समजा विसरून जा आणि राग समजा सोड आणि महागारी निघून येतो पुरीसाठी. तर सावतर आहे ती सावतर आई असती, सख्खी आई ती सख्खी आई असती. जेवढं सख्खी आई प्रेम देते ना तेवढी सावतर आई देत नसती.
ही तिच्या डोक्यात बसायला पाहिजे. पण तिला कसं आहे ना, ह्या गोष्टी तिला महत्वाच्या नाही. ती आपलं लिकरू बिकरू सांभाळायचं सोडून ती बसली तिकडं तिच्या घरी जाऊन, तिला तिच्या घरी चांगलं वाटायला लागलंय.
तुला लोकांच्या लेकरावरून आपल्या लेकराची माया येत नाही का? तिथं शेजा पाजारी कोणाची लेकरं बिकरं नसतील ते खेळवताना तुला येत नाही का ग? जरा तर कळायला पाहिजे ना, आपल्या पण लेकराची माया यायला पाहिजे ना.
तिला माया आली असती तर ती कधी झाली असती. अजून तू काय म्हणली होती की बाबा आईनं तुला बोलाव, घरच्यांनी तुला बोलाव, पण घरच्यांनी बोलायला तू त्यांचा पण नंबर ब्लॅकलिस्टला टाकलाय रे तू. ते
आता माझा ब्लॅक लिस्टचा नंबर काढ आणि मला तुला बोलायचं असेल तर मला फोन करून बोल मग.
अगं फोन करायचं काय, आपण तिला फोन लावू, पण तिने ब्लॅकलिस्टचा नंबर काढायला पाहिजे की.
हा मग काय तर.
तू रे तू काय कर माहितीये का, तू ब्लॅकलिस्टवर नंबर काढ, आपण काय असतं ती काय असेल ती बोलून मिटू फोनवर. तुला म्हणजे यायचंय का नाही नक्की ते तर सांगतो. तू नाही नाही जी बोलते ना ती माझ्यासोबत बोलून तू सांग, असं व्हिडिओमध्ये सांगू नको. समक्ष बोलल्याने असं व्हिडिओमध्ये बोलल्याने लय फरक आहे. तू पूर्ण आपला संसार पक्का वाट्यावर आणलाय.
आणि पुन्हा काय होईल, तुला त्यानं लगीन केलं की तुला लय पश्चाताप होईल, तुला उराव नाचवायची सवत आल्यावर घरात मग काय करणार आहे तू?
बघ तुला काय, तुला योग्य काय वाटते ती सांग मला. मी दुसरं लग्न केलेलं योग्य वाटतंय का तुला यायचंय माझ्यापाशी? तुला राहायचं असेल तर ये रे तू. येण्यासारखं असं ही तू जी निर्णय घेतला ना ती एकदम चुकीचा निर्णय घेतलाय. कोण कुणाचं नसतंय, कोण आता तुझ्या आईबाप तुला काय ला लास्टपर्यंत नाही सांभाळणार. कसं त्यांचं पण वय झालं ना, मग परत नंतर ना तुला कोण नाही, तुला परत एकटीलाच राहावं लागेल तिथं. मग परत तिथं पोरगी पण नाही आणि कोच नाही, कोणच नाही तुला. तर त्याच्यासाठी तुला सांगतोय मी, आपलं आपलं ये, आपण मस्त मध्ये राहू. ओक मला दुसरं लग्न करायला लय नाही, मी दुसरं लग्न आत्ता करू शकतो. पण दुसरं लग्न केल्यावर कसं माहिती आहे, शेवट सख्खी आहे ती सख्खी आहे, सावत्र आहे ती सावत्र आहे. सावत्र आहे आपल्या मुलांना प्रेम नाही देऊ शकत.
तिला लगीन केलं म्हणजे मग कळेल, तर तिला काय कळणार नाही. हा तिला काय वाटतंय तू नुसता बोलून दाखवतोय, करून दाखवत नाही.
मग तीच विषय झालाय ना.
मग करून दाखवल्यानंतर तिला कळेल की आपल्या नवरा काय म्हणत होता ना आपण काय करतो.
मग तशी इच्छा असेल तर तसं तर पण सांग, मी डायरेक्ट तुला करून दाखवतो. तू काय म्हणते माझ्या लग्नात येऊन धिंगाणा घालणार? अगं धिंगाणा घालायचा काय विषय रे तू? मग त्यापेक्षा एक काम कर, ये तू माघारी, आपण सगळे सॉल्व्ह करू. तू असं पण नको म्हणते, तसं पण नको म्हणते, म्हणजे मला तू इकडे आड आणि इकडे वीर असल्यासारखं झालंय मला.
त्या पुरीला कोण सांभाळायचं? त्या त्यानं घरात बसून राहिल्यावर पोरगी राहते का? पुरीसाठी तरी यावं पडदिसा माघारी.
पुरीचा तर थोडा विचार करतो, पुरीचा विचार करून तरी इतक्या दिवस आता झालंय, एक महिना झाला पूर्ण, तू एक महिना झाला तरी पण तू अजून आली नाही. किती दिवस वाट बघायची असती मी तर. लोक म लोक पंधरा दिवस आपल्या पुरीला सोडून राहत नाही ती, तू एक महिना राहिली, तुला कसं तुझं दगडाचं काहीच झालंय पूर्ण.
दगडाचं काळीच नाही तिला, घशाखाली तिच्या अन्न कसं उतरतंय काय माहित आहे लेकरू सोडून.
अगं आपल्या लेकराला सोडून म्हणजे असं चार घास नरड्याखाली जात नाही ती लोकांच्या. तुझं कसं म्हणजे असं ही मला विषय समजा नाही मला.
पाच पाच मिनिटं लेकरू डोळ्याच्या आड गेलं तर आईला वाटतं की आपलं लेकरू कवा येते आपल्यापाशी.
तिला तर
पाखरासारखी आईला वाट बघती लेकराची. मग हिला कळायला पाहिजे ना, एक महिना झालं म्हणल्यावर ना.
तू थोडा तरी तुला क्यू यायला पाहिजे. अगं माझी माझं सोड, त्या लेकराची तर यायला पाहिजे. त्या लेकरासाठी तर तू करायला पाहिजे ही गोष्ट. लेकरासाठी जर तू माघार घे, ज्या काही गोष्टी झाल्या आपल्या त्या आपण घेऊ मिटवून. काय ही जन्म सारखा सारखा नाही. तू येड्यासारखं वागू नको रे, तू ये माघारी. जे काय असेल ते झाला झालं गेलं, दिवशी सोडून मी तुला लय वेळा माफी मागितली त्या गोष्टीची. अजून मी तुला पुण्याला न्यायला पण आलतो, तू तरी पण माझ्यासोबत आली नाही. मी तिला न्यायला गेलतो तरी पण ती
तिला मामा आता मला माहितच आहे इथनं गेलेला पुण्यात गेला, तिला ये म्हणला तरी पण तिला कळलं नाही म्हणल्यावर ना काय करायचंय.
अजून तुम्ही तुमचा मला दुसऱ्या लग्नाला माझा विरोध आहे, तुमचा विरोध आहे का नाही माझ्या लग्नाला दुसऱ्या?
होय,
बघ काय का माझ्या घरची माझ्या विरोधात आहे दुसऱ्या लग्नाच्या, तर मला
आम्ही त्याला लग्न बिग्न काय कर म्हणत नाही, करू नको म्हणून आम्ही चांगलं सांगतोय त्याला. तुझी तू आपल्या तुझ्या तुझ्या लेकरापाशी ये, तुला लेकराला तुला लेकरू पाहिजे ना, लेकरासाठी तुझी तू माघारी ये.
आणि मी मी काय तुला लिकरू असं देणार नाही. तू असं म्हणते ना मला असं लिकरू पाहिजे, तर मी असं लिकरू तुला देत नसतो, मी आधीच सांगतोय. तुला पाहिजे असेल तर तू माझ्यासोबत राहा.
चुका प्रत्येकाकडं होत असते, त्या शेवट माणूस आहे. तुला किती तर समजून सांगितलं तर तू ऐकायच्याच मनस्थितीत नाही म्हणल्यावर काय करायचं असल्याला.
किती दिवसा राग किती दिवस असते, बाद झाले की बाबा आता दोन दिवस.
दोन दिवस तीन दिवस राग लय झाला, पुन्हा तर गोडीत येऊन आपलं बोलायचं असतंय, फोन करायचा असतो, बाबा मी येते म्हणायचं असतंय.
पण ही कुठल्याच गोष्टी ऐकायला तयार नाही. तुला तर केला का तिने गेल्यापासून एक फोन?
अजिबात नाही, एक सुद्धा फोन नाही.
तुझं काम होतं बाबा की बाबा माझ्याकडनं चूक झाली तर आईला सांगायचं होतं. तू आईला तर ती गोष्ट सांगून ही करायला पाहिजे होती. तुला मी आई येऊस तर थांब म्हणलं होतं, तू आई येऊस तर पण थांबली नाही, तू डायरेक्ट निर्णय घेतला जायचा. तर तू एकदम चुकीचं केलंय रे. तू ही उगा येड्यासारखं करू नको, आपला संसार पूर्ण चांगला आहे अजून पण तू हे कर बस.
आज घरातल्यासाठी राहू दे, तुझ्या तुझ्या लेकरासाठी तू ये.
अगं तू सणसूद बघितला नाही कसं आता गणपती गेले तरी पण तू किती येड्यासारखं केलं ना तुझी तो तुझं तुझं तुला पटतंय का फक्त बघ. किती किती समजावून सांगायचं असतं तुला, लोकांनी किती तुला समजावून सांगितलं की बाबा हे कर ती कर, पण तुझ्या घरच्यांना ही गोष्ट कसं काय कळत नाही.
तिच्या घरचे पण
घ- घरच्यांना म्हणावं माझं माझं लेकरू, माझा माझा नवरा, माझा संसार बघायचा आहे मला, माझी मी जाते, कुणाचं काय ऐकू नको, लोकांचं ऐकून पायावर धोंडा मारून घेऊ नको.
अगं तसं झालंय, तिला स्वतःच्या पायावर तिने दगड मारून घेतलाय आता.
आपल्या आपले लेकरं बाळ बघायचं असते ते आपल्या आपल्या घरला ये.
बास करे तू रुसवा फुगवा काय असं ते तुझं सोडून टाक. हो आता मी जर का मी परत दुसरं लग्न केलं तर त्या गोष्टीचा तुला भरपूर पश्चाताप होईल. अजून पश्चाताप तुला पण होईल आणि आपल्या लेकराचा हाल होईल ग. तू लेकराचा हाल नको करू. मला असं वाटतं की बाबा आपल्या लेकराचा हाल नाही झाला पाहिजे, त्यासाठी माझी तळमळ चालू आहे की तुला ये ये म्हणतोय, दुसरी कुठली गोष्ट नाही आहे त्याच्यामध्ये. आता तरी तुझा ॲटिट्यूड इगो सोड आणि तू माघारी ये. तुला मी पहिल्यापासून ती लास्टपर्यंत असंच बोलतो की बाबा की रागाच्या भरात आम्ही बोललो असेल व्हिडिओमध्ये काय तर, पण ती रागाच्या भरात बोललो होतो, तू पण मला लय काय बोलली.
शेवट नवरा आहे, नवऱ्याची कोण घाण काढत नसतंय. नवरा चुकला म्हणून आपण हे करायचं नसतंय, आपण नवऱ्याची माफी मागायची ते येऊन तर तू त्याची त्यानं मग तुझी माफी मागतो, मग एवढं तुझ्या डोक्यात येऊ दे.
पण पण तिला काय आलं पाहिजे की तेवढं एवढं करून दुसऱ्याची नवरे करतात का असं? अगं आतापर्यंत कोणी केलं नसतं एवढं, एवढ्या गोष्टी मी जेवढ्या गोष्टी केल्यात ती तुला याच्यावरनं समजायला पाहिजे की बाबा मी किती माघार घेतली.
मग काय
बस
दोघातला दोघात मिटवा आणि ये आपल्या आपल्या घरला, आपलं आपलं लेकरू विकरू आपला संसार बघ.
तुला यायचं असेल तर तसं सांग, मी तुला अजून न्यायला येतो. तसं नाही की बाबा मी तुला न्यायला येत नाही असं म्हणत नाही, मी स्वतः तुला न्यायला येतो. तुझ्या मनात काय आहे ती सांग. माझा फक्त एक फोन उचल की बाबा माझा नंबर ब्लॅकलिस्टवर काढ, काय असेल ते आपण फोनवर बोलू. नाहीतर आईचा तर नंबर काढ, आईला तुला बोलायचंय, काय बोलते आई, आईसोबत बोल, माझ्यासोबत नको बोलू, आईसोबत बोल वाटलंच तर. काय असेल ते निर्णय घ्यावा लागला बघ तू, कारण तर दुसरं लग्न केलं ना तर मला तर वाटत नाही की बाबा ती पोरगी आरूला नीट सांभाळ असं मला तर वाटत नाही.
कोण सांभाळत नसते त्या सावतर ती सावतर असते, त्या सख्या आईची माया सावतर आई देत नसती.
तर त्यासाठी माझं तुला कणक कळकळीची विनंती की बाबा माझा नंबर ब्लॅकलिस्टवरनं काढ, काय असेल ते आपण बोलून मिटवूया. तुझ्या बघ डोक्यात बुद्ध्या सुचते एवढं ऐकून तर.